श्रीरामपूर तालुक्यातल्या उंबरगाव येथे दरोड्याच्या तयारीत असलेल्या 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या अहमदनगर पथकानं अटक केली असून 4,26,700 रुपये किमतीचा मुद्देमालासह त्यांना जेरबंद करण्यात आले. यासह घरफोड्यांच्या 2 गुन्ह्यांची देखील उकल या निमित्तानं करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा आणि जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे गुंड्या डिस्चार्ज काळे, राहणार छत्रपती संभाजीनगर, हा त्याच्या 5 ते 6 साथीदारांसह 2 मोटरसायकलवर येऊन बेलापूर ते पडेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीजवळ तालुका श्रीरामपूर येथे अंधारामध्ये थांबून दरोडा घालण्याच्या तयारीत दबा धरून बसला आहेत. आता गेल्यास तो मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकास कळवून पथक रवाना केलं. या ठिकाणी गेलेल्या पथकाला काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीसमोरील ओढ्याच्या पुलाजवळ उंबरगाव शिवारात काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसून आले. पथक संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून 4 इसमांना शिताफीनं ताब्यात घेतले. यावेळी तेथून 2 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांमध्ये अंधारामध्ये थांबण्याच्या कारणाबाबत विचारपूस करता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तरं दिली नाही. त्यावेळी त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे वयवर्ष 24, दर्या बरांड्या भोसले वयवर्ष 25, आजब्या महादू भोसले वयवर्ष 29, सर्व राहणार अंतापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि कुलत्या बंडू भोसले वयवर्ष 23, राहणार बाबरगाव, तालुका गंगापूर असं असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून पळून गेलेल्या संशयित इसमांचे नाव आणि पत्ते विचारले असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावं रवी उर्फ रवींद्र मुबारक भोसले आणि सोहेल पठाण, दोघेही राहणार गंगापूर असे सांगितले. जिल्ह्यात इतर ठिकाणी गुन्हे केल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात 70,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची बोरमाळ, 70,000 रुपये किमतीचे लॉकेट, 42,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाची नथ, 35,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची अंगठी, 1,60,000 रुपये किमतीच्या 2 शाईन मोटरसायकल, 2,000 रुपये किमतीची एक तलवार, 2,000 रुपये किमतीची एक एअर पिस्टल, 500 रुपयाची एक कटावणी, 200 रुपये रामपुरी चाकू, मिरची पूड असा एकूण 4,26,700 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर आरोपींविरुद्ध MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर 655/2024, भादवी कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 425 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
गंगापूर तालुक्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे व त्याचे काही साथीदार हे बेलापूर ते पडेगाव जाणाऱ्या रोडवर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने थांबलेले असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला माहिती प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI गोरे व स्टाफ यांना कारवाई कामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने आपल्या कर्मचाऱ्यांसह जाऊन तेथे गेले असता त्यांना मोटरसायकलवरती दोन मोटरसायकलवरती सहा इसम हे संशयास्पद स्थितीत दिसले. त्याप्रमाणे पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेतलं. रेकॉर्डवरील गुन्हेगार गुंड्या डिस्चार्ज काळे याच्यासह त्याचे चार साथीदारांना ताब्यात घेण्यामध्ये पथकाला यश आलेलं आहे व दोन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले आहेत. त्यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या कब्जामध्ये साधारण एक तलवार, एक एअर पिस्टल, चाकू, मिरचीपूड तसंच 31 ग्रॅम सोन्याचे दागिने हे मिळून आलेले आहेत. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी नेवासा आणि श्रीरामपूर शहर येथे दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. साधारण एक 4,26,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.